एकल पालकांच्या मुलांसाठी असलेल्या बालसंगोपन योजनेतील निधी दोन हजार चोवीस पासून रखडल्यानं राज्यातील एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचं शिक्षण अडचणीत आलं आहे. यात अकोले तालुक्यातील अनेक मुलांचा समावेश आहे. एकल पालकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना दरमहा मिळणारे पैसे अद्याप मिळालेले नाहीत. निधी नसल्याचं कारण देत सरकारनं ही मदत थांबवली आहे, ज्यामुळं जूनमध्ये शाळा सुरू होऊनही गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य घेणे, फी भरणे कठीण झालं आहे. अकोले येथील एकल महिलांनी प्रतिमा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयात याबाबत निवेदन दिले असून रखडलेली रक्कम तातडीनं देण्याची आणि यापुढे शिष्यवृत्ती नियमितपणे खात्यात जमा करण्याची मागणी एकल महिलांनी केली आहे. तसेच दोन वर्षांपासून प्रलंबित असलेले अर्ज तातडीने मंजूर करून त्यांनाही लाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
आज आम्ही इथं कुलकर्णी मॅडम आणि सरांबरोबर बालसंगोपनचे जे पैसे असतात दरमा दरमाही भेटतात ते, तर ते पैसे प्रॉपर दर महिन्याचे महिन्याला येत नाही आहेत. काहीचे तर असे प्रश्न आहेत का ते दोन दोन तीन तीन वर्ष झालेले त्यांची मा तिकडं पाठपुरावा झालेला आहे, कागदपत्र जेवढे त्यांचे असतात ते सगळे एकदम कंप्लीट प्रोसेस झालेली, पण कंप्लीट बारा महिन्याचे असे पैसे येत नाहीत आणि कोणाचे दोन महिन्याचे येतात, परत चार महिन्याचे येत नाहीत. तर ते व्यवस्थित सगळ्या बायकांना मिळावे आणि ते हे पैसे जे सरकार देते हे मुलांच्या शिक्षणासाठीचे पैसे आहेत. हे काही दुसरं काही बालसंग आपल्या लाडकी बहीण किंवा बाकीसारखे पैसे नाहीत का ते मतदानासाठी म्हणा किंवा अजून काही गोष्टीसाठी नाहीत, हे मुलांच्या शिक्षणासाठीचे पैसे आणि सरकारने हा निधी कंप्लीटपणे वेगळा ठेवावा. ह्या निधीचा वापर बाकीच्या ठिकाणी न करता महिलांना ते पैसे दर महिन्याने मिळतील, म्हणजे त्यांच्या मुलांचं शिक्षण होईल. याच्यातल्या बऱ्याचशा महिला अशा आहेत कारण त्या महिला हातावर पोट भरतायत, त्यांचे धुणं भांड्याचे कामं असतील किंवा काहींचे कुठलेही व्यवसाय असो, शेती असो, हा त्यांचा हक्काचे पैसे आहेत मुलांचे, ते त्यांच्या व्यवस्थित त्यांना दर महिन्याला मिळेल, म्हणजे शिक्षणाला अडचण येत नाही. आणि जर शिक्षण झालं मुलांचं तर या महिलांना पुढं काहीतरी एक आधार मिळेल किंवा त्यांचं पुढचं उर्वरित जीवन छान होईल. सरकारने ही जी योजना आणलेली ती वडील नाही आहेत किंवा दोन पालकांपैकी ज्यांनी एक गमावलेला आहे पालक, त्यांच्यासाठीच ही योजना. ही योजना सरकारने कुठलेही अडथळे न येता पूर्णपणे त्या महिलांपर्यंत योजनेचा लाभ द्यावा. आज ही एकदम सोप्या आणि शांत स्वरूपात कुलकर्णी मॅडमनी सांगितलं जसं तहसील सरांना की आम्ही एकदम सॉ शांतपणे इथपर्यंत आलेलो आहोत, कुठल्याही आक्रमक स्वरूपात नाही आहेत. पण सगळं बघितलं सरकारचं तर सगळीकडे योजनांना पैसे आहेत, इमारतींना पैसे असेल किंवा अजून काही वेगवेगळ्या कर्ज कर्जमाफी असेल, सगळीकडे निधी जातो. पण आमचा बालसंगोपनचा निधी हा कधीही हिशोबाने येत नाही आणि वेळेवर येत नाही. जून महिन्यामध्ये शाळा चालू होते, जून महिन्याच्या आधीच मे महिन्याचा हप्ता पडायला पाहिजे, पण आता ऑगस्ट चालू झाला आहे, पण तरीही अक्षरशः जानेवारी महिन्यापासून पैसे आलेले नाही आहेत. तो सरकारने व्यवस्थित पाठपुरावा करावा एवढीच.
मी प्रतिमा कुलकर्णी, साऊ एकल महिला समिती मार्फत आज आम्ही माननीय तहसीलदार यांना अतिशय शांततेने जबाबदारीने निवेदन दिले. ते आमचे बालसंगोपनची एकल महिलांची रक्कम आहे, जी हक्काची त्यांच्या ती योजना आहे एकल महिलांची, त्या मुलांनी आज वडील ग गमावलेत किंवा अकोल्यात अशी परिस्थिती आहे आमच्या की काही मुलांना वडील पण नाही आहेत आणि आई पण नाही आहे त्यांना. अशा मुलांचे पण आम्ही बालसंगोपनचे प्रकरणं दोन तीन वर्षापूर्वी केलेले आहेत आणि अशा ह्या मुलांचे एकल महिलांच्या मुलांचे पैसे बालसंगोपनचे वेळेवर येत नाही आहेत आणि कधीतरी आले तर त्याचा हिशोबच लागत नाही आमच्या महिलांना कोणत्या महिन्याचे हे पैसे आलेत. आता सीमाने सांगितलं की हे पैसे खरं तर मे महिन्यामध्ये यायला पाहिजे होते, जूनमध्ये शाळा उघडणार आहे. अजूनही आमच्या मुलांना वह्या घेणं, शैक्षणिक साहित्य घेणं, त्यांची फी भरणं, मोठमोठे को बारावीनंतर जास्त फी असते, पुस्तकं घेणं असते, हे खर्च ह्या महिलांनी कसे भागवायचे हा प्रश्न आहे. अनेक मुलांना, अनेक मुलींना कॉम्प्युटरचे कोर्सेस लावायचे असतात, त्यासाठी त्यांच्याकडे फी नसती. ह्या बालसंगोपनचा निधी जर त्यांना वेळेवर मिळाला तर आमच्या महिला त्यांच्या मुलांना वेगवेगळे कोर्स लावतील, क्लासेस लावतील, शिक्षणाची त्यांची गरज भागेल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि हा दर महिन्याला ते खात्यावर मिळाले पाहिजेत. आताच सांगितलं की इतर कोणत्याही योजनांसाठी आमच्या बालसंगोपनच्या महिलांचा निधी वापरू नये शासनाने आणि हे भावी नागरिक आहेत ही मुलं आजच्या उद्याची, आणि त्याच्यामुळे ह्या योजनेला ह्या महिलांना योग्य ते न्याय मिळावा. आज आम्ही शांततेने जबाबदारीने तहसीलदारांशी चर्चा केली आहे, त्यांनी आमचं म्हणणं मान्य केलं. ते म्हणे की तुमचं जे म्हणणं आहे ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतो, जिल्ह्यापर्यंत पोहोचवतो, मुंबईला पोहोचवतो, चर्चा करतो, पण बघूया आता पुढे काय होतंय ते, कारण ह्या मुलांना पैसे मिळणं, ह्या महिलांच्या हातामध्ये हे पैसे येणं गरजेचं आहे. धन्यवाद.
आल्या तर तुम्ही आणि काय प्रश्न आहे तुमचे आणि त्याच्यामुळे काय काय अ, तुमच्या अडचणी तयार झालेल्या आहेत, बोला.
नमस्कार, मी साहू समिती महिला एकल समितीमधून आलेली आहे. माझं नाव कीर्ती किरण देशमुख, राहणार इंदोरी. माझे दोन मुलं आहेत. माझे मिस्टर दोन हजार चौदामध्ये एक्सपायर झालेले आहेत.
तरी माझ्या मुलांना मी दोन हजार बावीसमध्ये फॉर्म भरलेला आहे बालसंगोपनचा, पण मला अद्यापही एकही महिन्याचा पैसा आलेला नाही आहे. मी नगरलासुद्धा मुलांना घेऊन गेलेले आहे. उडवा उडवीचे उत्तर देतात, आता येईल नंतर येईल, पण अजूनही आलेलं नाही आहे. एकच महिना फक्त आलेला आहे. माझी मुलगी आता सहा महिन्याने अठरा वर्षाची होईल. मग मी दोन वर्ष पैसे कुठे गेले माझे? हे पैसे मला मिळाले पाहिजेत, एवढीच माझी अपेक्षा.
आहे.
एक एक नाव सांग, फॉर्म भरला, काय भरला, सगळं सांग, बोला.
नमस्कार.
हां,
नमस्कार, माझं नाव अस्मिता अभय विसाळ. माझे मिस्टर दोन हजार तेवीस साली ॲक्सिडेंटमध्ये गेलेले होते. तर आता दीड दीड वर्ष होऊन गेलं, पण अजून काहीही त्याच्या बालसंगोपनामध्ये काहीही झालेलं नाही आहे. आत्ताशी ते कुठं मंजूर झालेलं आहे, पण अजूनपर्यंत काहीही झालेलं नाही आहे. ते म्हणजे जे जेवढे काही पैसे होते ना, जे मागचे भरलेले, तेवढे सगळे मिळावे.
इथं आल्या होत्या, काय प्रश्न आहेत आणि काय मागण्या आहेत, हां बोला.
आम्ही आज आज इथे तहसील कार्यालयामध्ये आमचे बालसंगोपनच्या विषय बालसंगोपन संदर्भात आलो होतो. तहसील सा साहेबांपुढे आम्ही आमचे प्रश्न मांडले.
दोन हजार एकवीसमध्ये आम्ही फॉर्म भरले होता बालसंगोपनचा. बावीस तेवीस चोवीस ह्या वर्षी पैसे भेटले, पण दोन हजार पंचवीस प पंचवीसपासनं माझ्या मुलां दोन्ही मुलांचे पैसे आत्तापर्यंत काही बालसंगोपनचे मिळाले नाही. माझ्या मुलांचे बालसंगोपनचे पैसे मिळावे अशी मी विनंती करते.